गंभीर विषयावर आज आपलं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितोय. Parbhani जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार करण्याचा प्रकार मागच्या अनेक वर्षापासून चालू आहे. त्यातल्या काही प्रमुख मुद्द्यांवर मी या ठिकाणी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, Parbhani जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार चालू आहे, ज्यामध्ये अनुकंपा भरती ही मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. अध्यक्ष महोदय, या भरतीच्या माध्यमातून जवळपास आतापर्यंत 50च्या वर मुलांना त्या ठिकाणी अनुकंपाची नोकरी देण्याचा निर्णय मध्यवर्ती बँकेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. अनुकंपाची व्याख्या अध्यक्ष महोदय काय आहे की एखादा कर्मचारी सेवेमध्ये असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या नंतर त्याच्या वारसाला त्या ठिकाणी नोकरी देण्यात यावी अशा पद्धतीचा अनुकंपाचा धोरण आहे. परंतु आमच्या बँकेमध्ये अध्यक्ष महोदय सर्रासपणे एखादा कर्मचारी अनफिट झाला किंवा त्याला अनफिट दाखवलं गेलं, सिव्हिल सर्जनकडे जायचं, त्याच्याकडनं अनफिट प्रमाणपत्र मिळवायचं आणि त्याच्यानंतर त्याला सेवेमध्ये असमर्थ आहे अशा पद्धतीची धारणा धरायची आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलाला किंवा त्याच्या वारसाला नोकरीत घ्यायचं, लाखो रुपयाचा व्यवहार त्या ठिकाणी करायचा, अशा पद्धतीची भरती मागच्या अनेक वर्षापासून जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये चालू आहे. अनेकदा मी संचालक असल्या कारणानं अनेकदा आक्षेप घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळामध्ये कसल्याही प्रकारचं आमचा आक्षेप नोंदवून घेतला नाही. माझी विनंती आपल्याला अध्यक्ष महोदय आजच्या निमित्तानं अशी आहे की जे विद्यार्थी होतकरू आहेत, जे विद्यार्थी मागच्या अनेक वर्षापासून स्पर्धा परीक्षा असेल, बँकिंगच्या परीक्षा असेल याच्यामध्ये अभ्यास करून प्रयत्न करत आहेत, अशा तरुण कार्यकर्त्यांवर, तरुण मुलांवर खऱ्या अर्थानं अन्याय होत आहे. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सहकार मंत्र्यांना, सहकार विभागाला की अशा पद्धतीची झालेली अनागोंदी भरती, गैरव्यवहार हे आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी हे रद्द करावा. दुसरा विषय असा आहे अध्यक्ष महोदय की प्रोबेशनच्या माध्यमातूनही काही लोकांना त्या ठिकाणी प्रोबेशनच्या माध्यमातून रोजंदारीवर नोकरीचं लावण्याचा त्या ठिकाणी घाट घातलेला आहे. त्या लोकांना नंतर 2 वर्ष 3 वर्ष कायम करून त्यांचा प्रोबेशन पिरियड पूर्ण झाला म्हणून, त्यांचं कार्य चांगलं आहे म्हणून त्यांना त्या ठिकाणी पुन्हा प्रोबेशनच्या माध्यमातून कायम नोकरीला घेण्याचाही निर्णय बँकेमध्ये त्या ठिकाणी घातलेला आहे. त्याच माध्यमातून आता सरळ सेवा भरतीची 152 जागांची भरती IBPS कंपनीच्या माध्यमातून झालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांनी, अनेक तरुण मुलांनी त्या ठिकाणी अर्जही केलेले आहे, परंतु बँकेचे अध्यक्ष, MD आणि इतर अधिकारी काही लोक त्यामध्ये अशा पद्धतीचा आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळं IBPS कंपनीसुद्धा आज त्या ठिकाणी डागाळलेल की काय अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे अध्यक्ष महोदय. आणि चौथा, अनेक विषय आहेत, पण चारच विषयावर मी या ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित करतोय. अध्यक्ष महोदय, कर्ज वाटप मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेतून होत आहे. ते कर्ज केवळ आणि केवळ काही संचालकाच्या जवळचे नातेवाईक, हितसंबंध, त्यांचे कार्यकर्ते यांच्याशी त्या ठिकाणी कर्ज वाटप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. ते कर्ज असं झालेलं आहे अध्यक्ष महोदय, म्हणजे 50-50 प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कर्ज वाटप झालेलं आहे. संचालकानं जर एखाद्या डिमांड केलं एखाद्या शेतकऱ्याचं, तर तो त्याचा कार्यकर्ता असेल, त्या कार्यकर्त्याकडनं 1 लाखाचं जर डिमांड झालं तर 50% त्या शेतकऱ्याला, 50% त्या संबंधित संचालकाला किंवा त्याच्या मध्यस्थाला, अशा पद्धतीची परिस्थिती मागच्या अनेक वर्षामध्ये त्या ठिकाणी उद्भवलेली आहे. मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की काही लोकांचं असं म्हणणं आहे की कर्जमाफी या ठिकाणी सहकार मंत्री महोदय होणार आहे आणि कर्जमाफी झाल्याच्या नंतर हे जे काही कर्ज वाटप झालेलं आहे हे ऑटोमॅटिक त्या ठिकाणी माफ होणार आहे. अशा पद्धतीची परिस्थिती असल्यामुळं बेमाप प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कर्ज वाटप त्या ठिकाणी चालू आहे. माझी विनंती आपल्या या ठिकाणी मंत्री महोदयांना की ह्या अशा गैरव्यवहाराच्या अनेक तक्रारी मागच्या अनेक दिवसामध्ये दाखल झालेल्या आहेत. खऱ्या अर्थानं या सभागृहाचे सर्वोच्च नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस त्यांची तक्रार त्यांच्या पत्रावर दाखल झालेली आहे. त्यानंतर या सभागृहाच्या राज्यमंत्री असलेल्या मेघनादिदी बोर्डीकर त्यांची तक्रार या बँकेच्या गैरव्यवहार संदर्भात झालेली आहे. त्यानंतर या सभागृहाचे सिनियर सदस्य, माजी सदस्य रामप्रसादजी बोर्डीकर त्यांची सुद्धा तक्रार या बँकेच्या गैरव्यवहारामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. नंतर मी विधानसभेचा सदस्य म्हणून ही तक्रार दाखल झालेली आहे. अशा अनेक तक्रारी या बँकेच्या विषयी दाखल झालेल्या आहेत. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की सहकार मंत्री महोदयांकडनं या ठिकाणी आम्हाला उत्तर मिळालेलं आहे. उत्तरामध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 चे कलम 89 अ आदेश दिनांक 19/9/2025 अन्वये बँकेची तपासणी करण्यासाठी विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लेखापरीक्षण छत्रपती संभाजीनगर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. असं अनेक प्रश्नांच्या समोर हे उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि काही ठिकाणी तक्रार दाखल नाही अशा पद्धतीचं उत्तर त्या ठिकाणी दाखल झालेलं आहे. कालच ज्यावेळेस ही लक्षवेधी दाखल झाल्याच्या नंतर जो रिपोर्ट जिल्हा उपनिबंधकांकडनं या ठिकाणी मागवला गेला अध्यक्ष महोदय, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की उक्त कलम 89 अ अन्वये तपासणीच्या अनुषंगाने तपासणी अधिकारी यांनी दिनांक 24/9/25 अन्वये मुख्य कार्यकारी अधिकारी दी परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित परभणी तपासणी कामी कागदपत्रे उपलब्ध करून देणे पत्रव्यवहार केलेला आहे. सद्यस्थितीत तपासणी अधिकारी यांच्याशी चर्चा केली असता बँकेने तपासणी कामी कागदपत्रे अद्यापपर्यंत उपलब्ध करून दिली नाही असे चर्चेदरम्यान तपासणी अधिकारी यांनी सांगितले. माझं विनंती आहे सहकार मंत्री महोदय यांना की अशा पद्धतीचे मुजोर अधिकारी असतील, अनेक वर्षांना जर तक्रारी दाखल करत असतील आणि त्याचा त्या ठिकाणी खुलासा करत नसतील, तक्रारीचं निवारण करत नसतील, तर माझी विनंती आहे की प्रश्न आपल्याकडे आहे की अनुकंप नोकर भरती असेल, प्रोबेशन नोकर भरती असेल, बेकायदेशीर कर्ज वाटप असेल किंवा अन्य ज्या काही बाबी आम्ही या लक्षवेधीच्या माध्यमातून आपल्याकडे मांडलेल्या आहेत त्यामध्ये आपण किती दिवसामध्ये हा निर्णय घेणार चौकशीचा, चौकशी समिती कोणाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करणार आणि या सर्व तक्रार देऊनही चौकशीला दिरंगाई करणाऱ्या विभागीय सहनिबंधक असतील, जिल्हा उपनिबंधक असतील किंवा इतर अधिकारी असतील यांच्यावर कुठली कठोर कारवाई आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाईल आणि किती दिवसामध्ये ती केली जाईल हे आपण सभागृहाला या ठिकाणी अवगत करावे ही नम्र विनंती करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, पुन्हा पुन्हा बोला. आत्ताच माझे मित्र राजेश विटेकरांनी आपल्यासमोर Parbhani जिल्हा बँकेच्या पाढा वाचायचं काम केलं. 2022मध्ये या बँकेला 152 पदाची भरतीसाठी मान्यता दिली. मग अशा अनेक तक्रारी येत होत्या. त्याचबरोबर तक्रारी येत असताना आपण एक पॅनल बोर्ड केलं होतं की या संस्थेकडूनच या लोकांची भरती करावी. मग तक्रारी आल्यानंतर सरकारने एक निर्णय घेतला 31/12/2025 रोजी की ज्या नामांकित कंपन्या आहेत त्या कंपन्याकडून ह्याची भरती करावी. TCS आहे, IBPS आहे, MKCL आहे. त्याच्यापैकी त्या बँकेनं IBPSची निवड केलेली आहे. IBPS म्हणजे लॉंग फॉर्म सांगायची गरज नाही. तर आता त्यांनी जाहिरात दिल्यानंतर 10,000 लोकांनी सुधीर भाऊ अर्ज केलेले आहेत. पहिला मुद्दा त्यांनी एक आक्षेप घेतला आहे की IBPS कंपनीवरच आमचा संशय आहे. अध्यक्ष महाराज, तो शब्द वगळण्यासाठी मला आपल्याला विनंती करायची आहे. अगोदर तर याची आत्ता जाहिरात निघाली आहे आणि त्या कंपनीवर तुम्ही आत्ता जर आक्षेप घेत असाल, हां मला बोलू द्या ना, आता रेकॉर्डवर आहे ते जर असलं तर काढून टाका, एवढंच मला म्हणायचे. दुसरा विषय त्यांनी सांगितला की अनुकंपाच्या संदर्भात बरोबर आहे. अनुकंपाच्या नावाखाली अशा प्रकारचं काही खोटे नाटक झालं ह्याची माहिती आम्हाला भेटलेली आहे. अनुकंपाच्या भरतीमध्ये करत असताना कर्मचारी त्या संस्थेतला ड्युटीवर असताना जर वारला तर त्याच्या नातेवाईकाला, मुलीला, मुलाला, नाताला घेता येते. पण आत्ताच राजेश विटेकरांनी सांगितले की 50 ते 60 लोक सिव्हिल सर्जनकडून अनफिट घेतले. एक महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये तो सेवानिवृत्त होणार आहे म्हणून असं अनफिट सर्टिफिकेट घेऊन 50 ते 60 लोक भरलेली अशी आमच्या विटेकर साहेबाची माहिती आहे. ते आम्हाला तपासावं लागेल की कशा प्रकारे सिव्हिल सर्जननं सर्टिफिकेट दिलेत आणि अशा प्रकारची भरती झाली असेल तर अध्यक्ष महाराज ते भरती कॅन्सल रद्द करायला लावूत आम्ही अशा प्रकारची तुम्हाला आमदार साहेब मी तुम्हाला शब्द देतो. दुसरा प्रश्न या ठिकाणी होता आपला की कर्मचारी आपली 89ची आपली चौकशी चालू आहे, आपण बी काही अधिकाऱ्यावर आक्षेप घेतला त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण त्याच्यात काही दिरंगाई झाली असेल तर तुम्हाला त्या दोघांवर बी विश्वास नसला तर आम्ही तुम्हाला सहकार विभागातील अपर निबंधक दर्जाचा एक वरिष्ठ पातळीवरचा अधिकारी देऊन याची तात्काळ तुमची चौकशी करून आता विलंब लागणार नाही. जॉईंट रजिस्ट्रारपेक्षा वरी भाऊ त्यांचा त्यांच्यावरच आक्षेप आहे, DDR आणि जॉईंट रजिस्ट्रारवर. हां, ते कोणी का असणार त्यावेळेसचा, त्याच्यावर आपण हा अपर निबंधक नेऊन चौकशी अहवाल तात्काळ या ठिकाणी प्राप्त करून योग्य ती कारवाई केली जाईल. आमदार साहेब.